नमस्कार, मी शिल्पा. News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा अश्वरूढ पुतळा उभारण्यात आला असून त्याचे अनावरण 18 एप्रिल रोजी केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. राज्यातील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती वाईट होण्यामागे गृहमंत्री फडणवीस यांचा हात ओले असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली असून राज्याला पूर्णवेळ गृहमंत्री देण्याची मागणी केली आहे. सांगलीच्या वाळवी तालुक्यातील शेतकरी संघटनेचे रघुनाथदादा पाटील यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे, धान्याला आणि भाजीपाल्याला हमीभाव मिळाला पाहिजे यासाठी राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचे ट्रक अडवून आंदोलन केले. कल्याण येथील खडकावली वसतिगृहात 2 अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार आणि मुलांना मारहाण प्रकरणी 5 जणांना टिटवाळा पोलिसांनी अटक करून कल्याण कोर्टात हजर केले असता कोर्टाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली. मागील 2 वर्ष बेपत्ता असलेल्या कुडाळ तालुक्यातील सिद्धविनायक बिडवलकर मृत्यू प्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी बिडवलकर यांच्या कुटुंबियांनी केली. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील शेटफळ येथे विजेचा झटका लागून तरुण शेतकऱ्यांचा मृत्यू झाला असून महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे 30 वर्षीय मनोज डंके याचा मृत्यू झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. भिवंडी शहरात बंद असलेल्या महानगरपालिकेच्या शाळेच्या इमारतीला आग लागली असून इमारत बंद असल्यामुळे मोठा अनर्थ टळला. पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात झालेल्या प्रकारावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मंगेश कुटुंबियावर केली जोरदार टीका. केंद्र सरकारने घरगुती गॅस सिलेंडरची किंमत 50 रुपयाने वाढवल्याने गृहिणीचे आर्थिक गणित बिघडल्यामुळे भाजप सरकारच्या विरोधात दिव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. कोल्हापुरात 43 लाखाची बनावट दारू उत्पादन शुल्क विभागाकडून जप्त करण्यात आली असून सापळा रचून दोघांना अटक करून 56 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. रायगडचे माजी आमदार पंडित पाटील आपल्या असंख्य समर्थकासह भाजपमध्ये करणार प्रवेश. रायगड जिल्ह्यात भाजपा नंबर 1चा पक्ष करण्यासाठी प्रयत्न करेल असे माजी आमदार पंडित म्हणाले. अंजनगाव सुर्जी तालुका प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती दिनाप्रसंगी अंजनगाव सुर्जी येथील महिला भगिनी आणि पुरुष मंडळी यांच्या प्रतिक्रिया घेतल्या.
राज्यात मुंबईसह सिंधू, रायगड, ठाणे आणि पालघर जिल्ह्यासह हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. मुंबई महानगरपालिका आता भटक्या कुत्र्यासोबतच मांजरीचीही गणना करणार. राशा थडानी नायकांच्या इव्हेंटमध्ये सहभागी होताना दिसली. IPL 2025मध्ये झालेल्या सामन्यात पंजाब किंग्स इलेव्हनने कोलकाता नाईट रायडर्सवर 16 धावांनी केली मात. पंजाब किंग्स इलेव्हन संघाने 15.3 षटकात केल्या 111 धावा. उत्तरादाखल कोलकाता नाईट रायडर्सने संघाने केल्या फक्त 95 धावा. दोन्ही संघाचे संपूर्ण गडी बाद झाले. काल शेअर मार्केटचा निफ्टी 500 अंकांनी आणि सेन्सेक्स 1577 अंकांनी वाढून बंद झाला. आजचा 24 कॅरेट सोन्याचा भाव 9240 प्रति ग्रॅम आणि चांदीचा भाव 1,10,000 प्रति किलो होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली राज ठाकरेंची भेट. नवी मुंबईतील सानपाडा रेल्वे आणि वाशी रेल्वे स्टेशन दरम्यान एका इनोव्हा कारमध्ये हात लटकलेला दिसला. पोलिसांनी तपास केला असता एक जण कारमध्ये बसून रील्स बनवत असल्याचं दिसून आले. श्री क्षेत्र देवसरी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत शिकणारी अनुश्री रामेश्वर देवसरकर या विद्यार्थिनीने मुंबई येथील डॉक्टर होमी भाभा वैज्ञानिक संस्थेद्वारे आयोजित स्पर्धा परीक्षेत यश मिळवून सुवर्णपदक पटकावले.
अशाच बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.